ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय दिना पाटील यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची जाहीर सभा 14 मे 2024 सायंकाळी 7 वाजता 90 फीट रोड, गोल्डन पॅलेस, कांजूरमार्ग पूर्व येथे पार पडली. या सभेमध्ये प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना नेते, राज्यसभा खासदार संजय राऊत, काँग्रेसचे आमदार भाई जगताप उपस्थित होते. तसेच भाई जगताप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सचिन अहिर उपस्थित होते. प्रत्येकाने आपल्या भाषणात मोदीजींच्या ध्येय धोरणावर सडकून टीका केली व देशात परिवर्तनाची गरज असल्याचे सांगितले. सर्वांनी तेथील महाविकास आघाडीचा उमेदवार संजय दिना बामा पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले. सनी मेरुलसह माधुरी कांबळे, NEWS 7 TODAY, Kanjurmarg, Mumbai.